लोकप्रतिनिधी कलेक्टर असतील आणि अगर इरिगेशन खात्याचे अधिकारी असतील त्यांच्यावर त्यांच्यावर दबाव टाकून ह्या लोकसभेच्या निवडणुका तोंडा डोळ्यासमोर ठेवून हे बेकायदेशीररित्या पाणी सोडलेलं आहे. यासाठी आम्ही आज भीमा खोऱ्यातील वरील धरणातून एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत दहा टी एम सी पाणी आणि एप्रिल अखेरपर्यंत दहा टी एम सी पाणी सोडावं यासाठी भिगवण येथे रस्ता रोको आंदोलन ठेवले. पण आपण पाहतो ज्या ज्या वेळेस बीजेपीचं सरकार ह्या महाराष्ट्रामध्ये
आपल्याला वाटतं का कोर्टामध्ये आता सध्या जाण्याची गरज आहे पालकमंत्र्याला भेटल्यावर सुद्धा?
हा बघा, आपला प्रयत्न करणं आपलं काम आहे, कारण दोन हजार तेराला जे पी I L दाखल केलं होतं त्याचा निकाल आत्ता लागला असला तरी ते आपल्याला एक चांगलं उदाहरण आहे. आपल्या निकालाला वेळ लागणार नाही. समजा ह्याच्यात अपयश जरी आलं तर इथून पुढं उजनी मागच्या वेळेस किती भरलं होतं, फुल भरलं होतं, तरी सुद्धा मायनसमध्ये उजनी गेली. मग आता ह्या परिस्थितीमध्ये आपला निकाल जरी वर्षांनी जरी लागला तर भविष्यकाळात पाणी सोडण्याचं नियोजन कोर्ट सांगेल कसं करायचं, ते एक समिती ठरवली जाईल आणि त्याप्रमाणे पाणी सोडलं जाईल. म्हणजे इथून पुढे तरी पुढच्या भवितव्यामध्ये जी काही पुढची पिढी असेल त्यांना त्रास होणार नाही या माध्यमातून. आणि मला ह्याच्यात वाटतं की कोर्ट हाच चांगला पर्याय आहे. पालकमंत्री आपले चंद्रकांतदादा पाटील आहेत, पण त्याच्यात एक मी आत्ता सगळी माहिती घेतलेली आहे, तर त्याच्यामध्ये जे कृष्णा खोरे महामंडळ आहे ते सगळ्या पाण्याचं सोडायचं नियोजन करतं वरून. त्यामुळं चंद्रकांतदादा पाटील साहेबांना किती हस्तक्षेप करता येईल मला नाही सांगता येणार, पण ह्याच्यामध्ये निश्चितच पूर्ण जे आपले जलसंपदा मंत्री आहेत, आपले फडणवीस साहेब आहेत, फडणवीस साहेबांच्या बरोबर मिटिंग लागली तर निश्चितच पूर्ण मग त्याचं नियोजन करायला सोपं जाईल, कारण जायकवाडीचा निर्णय सुद्धा वरच्या समितीनेच निर्णय घेतला होता.
चंद्रकांत पाटील हे आता सध्या सोलापूर जिल्ह्यासाठी नवीन आहेत, नवीन पालकमंत्री आहेत, त्यामुळे त्यांना पाण्याचं नियोजन जमलं नाही असं म्हटलं जातंय.
बरोबर, बरोबर.
काय सांगाल यावर?
चुकीचं आहे.
तसं नाही म्हणता येणार. कालवा सगळ्यात काल नाही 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 याच्यामध्ये कालवा समिती जी आहे सगळी त्याच्यामध्ये राजकीय मंडळी आहेत, ते अधिकाऱ्याचं काही चालून देत नाही. त्यामुळे पहिल्यापासून मी हेच म्हणतोय, कालवा समितीमध्ये फक्त अधिकारी असले पाहिजेत की जे नियमाप्रमाणेच ठरल्याप्रमाणे पाणी सोडतात.
आणि शेतकरी प्रतिनिधी असले पाहिजे.
तुम्ही नाही, शेतकरी प्रतिनिधी सुद्धा एखादा असा असू शकतो, कुठल्या गटाचा असतो, तटाचा असतो, उद्या त्याच्यावर दबाव आला की काय बी होऊ शकतो, पण अधिकाऱ्याला नियमाच्या बाहेर पाणी सोड.
भिगवण येथे आंदोलन झालं, या आंदोलनादरम्यान जे अधिकारी आले होते त्यांनी काय आश्वासन दिलेलं आहे पाणी म्हणजे सो सोडण्यासंदर्भात किंवा ते जे सोडले आहे त्याच्या संदर्भात?
त्यांनी सा- आपण त्यांना मागणी केली होती की चालू असलेलं आवर्तन अजून अकरा दिवस आहे, ते बंद करा.
हं?
परंतु ते सांगतायत आमच्या हातात काय नाही, कालवा सल्लागार समितीचा निर्णय आहे, त्याप्रमाणे आम्हाला अंमलबजावणी करावं लागेल, असं त्यांचं म्हणणं आहे.
आता आपण सांगितलं की शेतकऱ्यांची मागणी आहे की बंद करा म्हणून, परंतु आता ज्या प्रकारे अधिकाऱ्यांनी सांगितलं आमच्या हातात नाही. पालकमंत्र्यांची काल भेटला होता, पालकमंत्र्यांनी काय
पालकमंत्र्यांनी आमच्या विनंती, पालकमंत्र्याला आम्ही बोललो की वरच्या धरणातून पाणी आपल्याला सोडावं लागतं, अन्यथा खाली पाणी सोडता येणार नाही. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की सोलापूरला मी बैठक लावतोय, त्या बैठकीमध्ये सगळे प्रतिनिधी असतील, सरकारचे काय अधिकारी असतील, जिल्हाधिकारी पासून खालपर्यंतचे, ते सगळ्याच्या समोर तुमच्या धरणग्रस्तांच्या मागण्या काय आहेत ते तुम्ही ठेवा, त्याच्यामध्ये आपल्याला योग्य मार्ग काढता आला तर काढू.
पुढच्या आंदोलनाचा टप्पा काय असणार आहे?
अरे पाहायचा यांचा एक आठवडा आठ आठ या महिना अखेरपर्यंत काय निर्णय होते बघायचं, नाहीतर पुन्हा उग्र आंदोलन होईल.
बरं, आपल्या आंदोलनानं दहा टी एम सी पाणी सुटून वाटत आहे का?
नक्की सुटणार, नक्की सुटणार, नक्की सुटणार.
पालकमंत्र्यांनी काय शब्द दिला?
पालकमंत्र्यांनी सांगितलं की बैठक घेऊन बैठकीत आपण आढावा घेऊन निर्णय करू.